नेताजी सुभाषचंद्र बोस मिलिटरी स्कूलचे हे आज विद्यार्थी इथे Art पुणेमध्ये लाईव्ह पेंटिंग करताना बघितले आणि ही मुलं अत्यंत दुर्गम भागातनं या शाळेमध्ये शिक्षण घेतात. त्यांचे कला शिक्षक हे त्यांचं खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षण तर करत आहेतच, पण त्यातनं त्यांना एक अभिरुची शिक्षणाबाबतची गोडी लावण्यासाठी खूप चांगला उपक्रम राबवत आहेत. मुलांनी आत्ताच इथे काढलेली चित्र फारच अप्रतिम आहेत आणि ते एकत्रित लाईव्ह काम करताना बघून खूपच आनंद वाटला. नेताजी सुभाषचंद्र बोस मिलिटरी शाळेला, त्यांचे कला शिक्षक साळुंखे सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. मी आता साळुंके सर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांची चित्र बघितले आणि त्यांचा इतिहास मला माझ्या भाचीने सांगितला. तोड नाही त्यांच्या कामाला, कारण त्यांनी जे वाहून घेतलेलं आहे हे वाहून घेणंच फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी स्वतःचं पूर्ण सगळं आयुष्य, म्हणजे वेडं व्हावं लागतं त्याला, ते मी प्रत्यक्ष त्यांच्या कामाद्वारे ते किती वेडे झालेत हे बघितलं. धन्यवाद.
स्वप्नांना पंख नवे, ध्येयाला बळ हवे, चल आता चाल पुढे, ही गुरुकिल्ली यशाची. स्वप्नांना पंख नवे, ध्येयाला बळ हवे, चल आता चाल पुढे, ही गुरुकिल्ली यशाची. ही संधी कर्तृत्वाची, नभभेदी उड्डाणांची, ही संधी जल्लोषाची, दबलेल्या सामर्थ्याची.
हा खूप सुंदर उपक्रम आहे आणि मला असं वाटतं प्रत्येक शाळेने प्रत्येक ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करावा की इथे जे लाईव्ह होत आहे ते खूप सुंदर आहे. म्हणजे मला तर कॉलेजमध्ये आल्यासारखं वाटते, मुलं इतकं सुंदर काम करतात आहे. तर ह्या सगळ्या चारही मुलांना आमच्यातर्फे शुभेच्छा आणि अजून त्यांनी भविष्यात असेच काही उपक्रम सरांनी राबवावे आणि सरांचं पण खरंच विशेष कौतुक आहे. धन्यवाद.
इथे आले सहज आणि मी बघितलं की छोटी मुलं काय करतात ते बघावं. इतकं सुंदर काम करतात ते. सातवीची मुलं मस्त Portraits काढतात आहे. I am really impressed because I myself draw, so I know that it is not easy to get such a good effect. Very nice.
नमस्कार. आज या मुलांना इथे येऊन काम करत जे करतात आहेत ते बघून खूप खूप छान मज्जा येते. मी गेले 20 वर्ष गॅलरी चालवते आणि मी स्वतः पण एक Artist आहे. पण या मुलांची जेव्हा मी कामं बघितली, लिटरली एकेका तासात जे काही त्यांनी जादू केलेली आहे, तर it's remarkable आणि hats off to sir and to all the kids. तर यांना आम्हालाही आवडतं जेव्हा गॅलरीत येऊन मुलं अशी काही ॲक्टिव्हिटीज करतात, तर खूप भारी वाटतं आणि I am sure की मुलांना पण या वातावरणात काम करायला खूप आवडलं असेल. तर you are most welcome. या कधी पण असे स्पेस आहे आपल्याकडे, अशा ॲक्टिव्हिटीज आपण वारंवार करू शकू. All the best.